मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज झालेल्या छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी आतापर्यंत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्याकडूनच छगन भुजबळ यांच्याशी संपर्क साधला जात होता. शिर्डीतल्या राज्यव्यापी शिबिरातही काही तासांसाठी हजेरी लावत छगन भुजबळ यांनी आपण नाराज असल्याचं पुन्हा संकेत दिले होते. पण आता ajit pawar यांनी कॉल करून दिलगिरी व्यक्त केली असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं. आता या अनुषंगानं अजितदादा आणि भुजबळ यांच्यात पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित होईल अशी शक्यता वर्तवली जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच इतके दिवस उलटून गेल्यानंतर भुजबळांची आठवण अजितदादांना आत्ताच कशी आली, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सध्या उपस्थित केला जातो. आता अशी कोणती कारणं आहेत की ज्या कारणांमुळे अजितदादांना नमती भूमिका घ्यावी लागली आहे, या कारणांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं राष्ट्रवादीचे फायर ब्रँड नेते छगन भुजबळ यांची नाराजी अनेकदा दिसून आली. सोबतच भाजप बरोबर त्यांची जवळीक दिवसेंदिवस वाढत असल्याचंही अनेकदा दिसून आलं. काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर पुन्हा भेट घेतल्याच्या चर्चा होत्या. पण या दरम्यान अजितदादांकडून छगन भुजबळ यांच्या संदर्भात कोणतीही सकारात्मक भूमिका घेतली गेली नाही असं बोलल्या जातं. आता इतके दिवस उलटून गेल्यानंतर आत्ताच अजितदादांना भुजबळांची का आठवण आली आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना काही मुद्दे आपल्या हातात येतात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे धनंजय मुंडेंना पर्याय. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रातलं, विशेष करून बीडातलं राजकारण पूर्णपणे बदललं होतं. अर्थात ते वातावरण अजूनही पेटत राहिलेलं आहे. आल्या दिवशी बीडबाबत नवनवीन खुलासे पुढे येताना दिसतात. त्यामुळे साहजिकच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासंदर्भातची जी मागणी आहे ती दिवसेंदिवस आणखी पक्की होत जाते. करुणा शर्मा यांना पोटगी देण्याचा निर्णय असेल किंवा मग आत्ताच दोन दिवसापूर्वी कृष्णा आंधळे यांच्या कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या बातम्या का पाहतो म्हणून एका तरुणाला केलेली मारहाण असेल, या सगळ्यांमुळे धनंजय मुंडे यांच्या समोरच्या समस्या वाढत चालल्यात आणि जर त्यांचा राजीनामा घ्यायची वेळ आली तर दुसरा ओबीसीचा चेहरा दादांकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. ओबीसी समाजाचं समीकरण जर आपण पाहिलं तर छगन भुजबळ यांच्याशिवाय दुसरा प्रबळ नेता नाहीये. त्यामुळे छगन भुजबळांशिवाय दादांना दुसरा पर्याय असणार नाही हे त्यातलं एक कारण असू शकतं. त्यातलं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नाशिक जिल्हा. नाशिकमध्ये काही दिवसांपूर्वी भुजबळांच्या समर्थकांच्या होर्डिंगवर ajit pawar आणि घड्याळाच्या चिन्हाऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लावलेले दिसले. त्यामुळे राष्ट्रवादी आणि छगन भुजबळ यांच्यामधलं अंतर आणखी वाढल्याच्या चर्चा सोशल मीडियावर सुरू झाल्या होत्या. आता जर छगन भुजबळ देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने गेले म्हणजेच भारतीय जनता पक्षात गेले तर आपला हक्काचा गड हातातून जाईल आणि ते होऊ द्यायचं नसेल तर छगन भुजबळ आपल्याच बाजूने असणं अत्यंत गरजेचं आहे, अशी दादांची भूमिका असावी असं बोलल्या जात आहे. याआधी छगन भुजबळ थोडेफार नाराज राहतील पण टोकाची भूमिका घेणार नाही असा समजही दादांचा होता, अशी चर्चा होती. पण आता सध्या अमित शहा यांच्यासोबत त्यांची झालेली भेट असेल, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या बैठका असतील किंवा मग आगामी काळात मी सध्या जिथे आहे तिथेच राहीलच का याबद्दलची शंकाही छगन भुजबळांनी व्यक्त केली होती. त्यामुळे येणाऱ्या काळात ते जर भारतीय जनता पक्षाकडे गेले किंवा मग शरद पवार यांच्याकडे गेले तर नाशिक जिल्ह्यात अजित पवारांचं संघटन खिळखिळं होऊ शकतं. त्यामुळे हक्काचं नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यातलं आपलं संघटन शाबूत ठेवण्यासाठी त्यांना छगन भुजबळ आपल्या सोबत ठेवणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. त्यातलं तिसरं कारण म्हणजे अगोदर आपण जसं बोललो की छगन भुजबळांची नाराजी काही दिवस राहील आणि नंतर ते शांत होतील अशी शक्यता दादांना वाटत होती असं बोलल्या जातं. पण आता गणित बदलत चालली आहे आणि छगन भुजबळ हे वेगळी वाट धरू शकतात हे कुठे ना कुठे कन्फर्म व्हायला लागल्यानंतर डॅमेज कंट्रोल सांभाळणं दादांसाठी अत्यंत गरजेचं होतं. कारण छगन भुजबळ हे फक्त एकटे जाणार नाहीत तर अर्थात त्यांच्यासोबत काही महत्त्वाचे नेते सुद्धा जातीलच. पण राज्यामध्ये सुरू असलेल्या जातीय गणित पाहता ओबीसी समाज आपल्याला सोडून जाणं कोणत्याच अर्थानं परवडणारं नाही हेही त्यांच्या लक्षात आलं असावं अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे महायुतीत भारतीय जनता पक्षासोबत असताना आपला पक्षही त्यांच्या बरोबरीनं मजबूत ठेवण्यासाठी छगन भुजबळ पक्षात असणं आवश्यक आहे. यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बीडच्या राजकारणात सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील यांनी संतोष देशमुख प्रकरण लावून धरलं आणि त्याचा परिणामही महाराष्ट्राच्या राजकारणावर होतोय. पण धनंजय मुंडे यांची बाजू मांडण्यासाठी ओबीसीचा कोणताही महत्त्वाचा चेहरा पुढे येत नाहीये. भविष्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाची बाजू बीडच्या संदर्भात मजबूतपणे मांडायची असेल तर तिथे ओबीसीचा महत्त्वाचा चेहरा असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं छगन भुजबळ हे एकमेव पर्याय असू शकतात असं बोललं जात आहे. आता वरचे जे आपण मुद्दे पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारावर तरी उशिरा का होईना पण अजितदादांना भुजबळ गरजेचे वाटताय असं दिसून येत आहे. पण या मुद्द्याव्यतिरिक्त आणखी दुसरे कोणते मुद्दे असू शकतात ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.